धनंजय जो बोलतो आहे, धनंजय काही चुकीचं बोलतोय अशातला भाग नाही, परंतु कृष्णा आंधळे करून करून काय करणार आहे? तो काय पुरावे नष्ट करतो? पुरावे नष्ट करण्याचं पाप विष्णू चाटेने यांनी केलेलं आहे. विष्णू चाटेनी दहा तारखेच्या नंतरच त्याचं जे एकामेकाशी, आकाशी आणि त्याच्याशी असलेलं बोलणं हे पोलीस समोर, सीआयडी समोर जाऊ नये असा प्रयत्न केलेला आहे, परंतु तो प्रयत्न त्यांचा प्रयत्न राहणार नाही. पोलीस लोक डायरेक्ट त्या कंपनीकडून त्यांच्याशी काय संवाद झाला, मला वाटतं मोबाईल बंद करून एखाद्या पाण्या फेण्यात टाकला असावा त्यांनी, तर ते लवकरात लवकर सापडेल. आणि धनंजय जे शंका उपस्थित करतोय त्याचा सुद्धा तपास पोलिसांनी केला पाहिजे असं माझं मत आहे.
पाच तारखेचा कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही या संदर्भात, कृष्णा आंधळे संदर्भात काही वर चर्चा करणार का? तपास यंत्रणेला काही सूचना करणार?
नाही साहेबा, तपास यंत्रणेबरोबर मी सतत बोलतोय, त्यांच्याशीही बोलतो. हा कृष्णा आंधळे जो पोरगा आहे याला घराबद्दल, कुटुंबाबद्दल किंवा कशाबद्दलच कसल्याच प्रकारचे, कारण त्याची हिस्ट्री तशी सांगते, कुणाबद्दलच काही प्रेम नाही. ते निघालं की एकटंच कुठेही निघतं, तसं ते गेलेलं आहे. आणि ते जाऊन जाऊन कुठं जाणार, पोलीसच्या पकडच्या बाहेर जाईल किंवा सीआयडीच्या पकडच्या बाहेर जाईल असं नाही. धनंजयचा त्रागा रास्ता आहे आणि मी धनंजय बरोबर आहे, मी संतोष देशमुखच्या कुटुंबाबरोबर आहे आणि मी महादेव मुंडेच्या कुटुंबाबरोबर बी आहे. मी आजच तिथले जे हे आहेत चोरमले नावाचे डीवायएसपी त्यांना विचारलं, ते म्हणले आमचा तपास चालू आहे आणि एस पींनी त्यांना एलसीबीचे पण सहकार्य दिले. तर काय नाव ते डीवायएसपी, चोरमले, चोरमले डीवायएसपी तपास करतायत. महादेव मुंडेंचे मारेकरी सुद्धा लवकरात लवकर सापडले पाहिजेत. त्या लेकराच्या डोळ्यातलं जे पाणी आहे, मला वाटतं आयबीएन एटीएननीच ती मुलाखत घेतली होती, एवढं एवढं लेकरू आहे, डोळ्यात पाणी आणलेलं आहे, त्याच्या डोळ्यातलं पाणी बघितल्याच्या नंतर मला सुद्धा प्रचंड राग आलेला आहे. ते आरोपी सापडलेच पाहिजेत, कोणी असो, आणि संतोष देशमुखचा हा शेवटचा माणूस सुद्धा सापडला पाहिजे.
तुम्ही परळी मतदारसंघातले त्र्याहत्तर कोटीच्या घोटाळ्यासंदर्भात कागदपत्र दाखवली होती, अजयदादांना देखील दिले, त्याच्यावरती काही कारवाई
नाही दिले अजून, अजून नाही दिले.
त्या संदर्भात?
त्याच्यावरती चूक झाली, ती जी ऑर्डर निघाली नियोजन विभागाकडून, मी परवा हा कार्यक्रम संपल्यानंतर अजितदादांकडे जाणार आहे. त्र्याहत्तर कोटी हे दोन हजार एकवीस सालापासून तेवीस सालापर्यंत उचलले गेले. जे नियोजन विभागाकडून ऑर्डर निघाली ते मागील दोन वर्षाची निघाली, मागील दोन वर्षाची काढून उपयोग नाही, मागील एकवीस पासून काढावे लागेल आणि खरं तर दोन हजार एकोणीस पासून काढावं लागेल. कोरोनाच्या काळात यांनी काय काय लफडी केलेली आहेत, लफडीच म्हणा, काय गोंधळ घातलेला आहे या जिल्ह्यामध्ये. कारण तुम्हालाही माहिती आहे आमच्या जिल्ह्यात रेमडेसिवीर सुद्धा विकत भेटत होता ना, त्याच्यासाठी मीच आंदोलन केलं ना सुरेशजी, मीच आंदोलन केलं. जगताप कलेक्टरचा माझा व्हिडिओ आहे, मला वाटतं तो व्हायरल केलेला आहे, तुमच्याकडे सेवा असेल. कशासाठी भांडायला गेलतो मी? जिल्ह्यामध्ये रेमडेसिवीर चाळीस चाळीस हजार, तीस हजार, वीस हजार हे कोणाच्या काळात, मविआ सरकारच्या काळात होते. हे आम्ही तर विरोधी पक्षात होतो, आम्ही तर भांडतच होतो. आणि माझं मत आहे की कोरोनाला पैसे डायव्हर्ट केले, कोरोनाला पैसे डायव्हर्ट केले, याच्या नावाखाली सुद्धा प्रचंड अनागोंदीचा कारभार तत्कालीन पालकमंत्र्यांनी केलेला आहे. त्याचे कागदपत्र काढतोय मी. आणि सगळ्यात मोठा घोटाळा सापडणारे परळी नगरपालिकेमध्ये, नगर परिषदेमध्ये, तो अजून सगळे कागद नाही आले. त्र्याहत्तर कोटी तर किरकोळ आहेत, अजून ह्याच्यापेक्षा लय मोठे आकडे येणार आहेत. अजून बरंच आहे, तेलबिया आहे, आमच्याकडे आलेत कागद तेलबिया वगैरे, पण आता सध्या सवडच नाही. त्याच्यामुळे हे आमच्या कार्यक्रमाचं डायव्हर्ट डायव्हर्सिफिकेशन नको म्हणून. आणि मी बाकीच्या काही यांच्या जे काही माझ्याकडे प्राप्त झालेले ते मी काढत नाही आता सध्या, कारण कार्यक्रम माझा आहे आणि संतोष देशमुखच्या खून प्रकरणावरून दुसरीकडे मीडियाचं लक्ष वळू नये म्हणून मी आज नाही त्याबाबत बोलत, त्याच्यानंतर बोलतो. आणि त्र्याहत्तर कोटी रुपये हे क्लिअर कट बोगस उचलले गेलेले आहेत.
परळीमध्ये आज काही व्यापारी, सोने व्यापारी आणि त्यांनी पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या केला. तर एका व्यापाऱ्याच्या संदर्भामध्ये धमकी देऊन त्याच्या प्लॉटवरती ताबा घेतला आणि धमकी दिली, जीवे मारण्याची धमकी दिली.
हम्म
त्याच्या निषेधार्थ आज व्यापारी रस्त्यावरती उतरले होते आणि विशेष पोलीस स्टेशनच्या समोर त्यांनी ठिय्या केलेला होता.
म्हणजे हिंमत वाढली, सामान्य माणसाची हिंमत वाढली, गरीब माणसाची. यापूर्वी व्यापारी आणि हे पाचशे व्यापारी हे गाव सोडून गेलेत हे आकाच्या आणि ह्यांच्या भीतीने. मग यादी देतो, यादी पण आलेली आहे माझ्याकडे, पण जरा पाच तारखेपर्यंत थांबा, सहा तारखेला बाईट देतो आणि यादी पण देतो कोण कोण लोक कुठे गेलेले, यादी देतो. तुम्ही मीडिया जा, त्यांना विचारा हे कशामुळे शहर सोडून आले. शहर सोडते लोक हे आता कोणाच्या प्लॉटच्या कोणी ताब्या घ्यायच्या. मी एक स्टेटमेंट केलं ना, ते कोणता डॉक्टर दुसऱ्याच्या एका लेडीच्या घरात त्याच्या जागेवर घर बांधतोय, आता सुद्धा बांधतोय. म्हणजे अजून परळी नगरपालिकेचा तो जो शिव आहे त्याला अक्कल आलेली नाही की ते काम थांबवावं म्हणून, बोगस कामं चालू ठेवतोय. आणि मध्ये परळीला पूर आलता, पूर, यांनी परळीचे नाले सोडले नाहीत, नदी सोडली नाही, सगळ्यामध्ये अतिक्रमण करून बसलेत बरं का. आणि त्याच्यामुळं परळी न शहरामध्ये पाणी घुसलं आणि नंतर नाटक दाखवते दहा दहा हजाराचे किट देतो म्हणून. अरे तुमचे दहा दहा हजाराचे किट कशाला लोकांना नुकसान भरपायचे? पहिलं परळी शहराचे नाले तुंबवले, नदी तुंबवली, त्या राखेमुळं लोकांचं वाटोळं झालं. आणि काही काही राख सम्राट आहेत ना, यांचे घर आपल्या राज्यपाल महोदयाचा बंगला आहे ना त्याच्यापेक्षा सुद्धा मोठे, जरा जाऊन बघा तिथले काही राख्या. आणि मला माझं मत आहे इन्कम टॅक्स वाल्यांनी जरा परळीकडे लक्ष द्यावं. हे बाकीचे म्हणजे मोठाले आका बेका हे तर झालं ह्यांचा कार्यक्रम आता, पण बाकीचे आकाच्या खालचे जे छोटे आका, त्याच्यापेक्षा छोटा आका, पिल्लू आका, टिल्लू आका, सुल्लू आका हे जे आहेत हे जरा शोधा म्हणा. यांचे बी राज्यपालाच्या मला एवढाले जर घर असतील तर मग अवघड आहे ना. हे काय,
पोलीस अधिकारी भास्कर केंद्रेकडे तीनशे हायवा असल्याचा आरोप तुम्ही केला होता, मात्र त्यांनी हा माझ्याकडे साधा टायर देखील नाही असं त्यांनी म्हटलं आहे.
जाऊन बघा ना, मी म्हणतो म्हणून नाही. टायर तीनशे आहे ना, शंभर म्हणलो, अजूनही ठाम आहे. पंधरा जेसीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती शा म्हणजे भारी आहे, भारी. ते तुम्हाला तेरा वर्ष पंधरा वर्ष झालं तो परळी तालुक्यातच राहतो. कस काय राहतो तो, कशासाठी राहतो तो? करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे. हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लफड्यात आहे. भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको, मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तू भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय. खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे. ते काय सांगायला, खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये पुणे तिथे काय पुणे तसं परळी तिथे काहीच कमी नाहीये. सगळे जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना, ते डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे, त्याच्यात कोण होतं? भास्कर केंद्रेच होता. तपास अधिकारी हे ते, अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही? पीसीपीएनडीटीच्या ऍक्ट नंतर दाखल झाले. अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही? मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रेच ना. भास्कर केंद्रे काय संत तुकाराम आहे काय? सांगायला लागला माझ्याकडं हे नाही ते नाही. होऊन जाऊ द्या ना तपासणी, यांच्याकडे किती पैसे आहेत ते. हे जे भास्कर केंद्रे, सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्टी तपासा म्हणा, आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही. ओएसीबीच्या ओपन चौकशा करणार आहेत. यांचं भास्कर केंद्रेचे तर ईडी लावावं लागल. भास्कर केंद्रे लय मोठा माणूस आहे, बारीक नाही. पंधरा वर्ष एकाच जागेवर राहतो म्हणल्यावर काय सोपा माणूस आहे का तो?
सचिन सान सनी सचिन सानप यांची ऑडिओ क्लिप व्हायरल होती की करुणा शर्माच्या गाडीत मी बंदूक ठेवली नाही, अ, सुरेश धसांवर अ, कारवाई करण्याची अ, मागणी त्यांनी केलेली आहे पोलीस अधिकारी.
भास्कर केंद्रेंनी.
हे बघा, अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं, मीडियाला बोललोय. बंदूक ठेवणारा तो जो माणूस आहे तो देशमुख आडनावाचा माणूस आहे, पण बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा सचिन सानप, भास्कर केंद्रे, सगळे व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ तोंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले, असं हे टाकलं की रुमाल काढते, तेच आहेत हे. बाकीच्या पोलीस वेशात नाही ते, बिगर ह्याच्यात. आणि एवढे हुशार नसतील बहुतेक, मोबाईल बाजी ठेवले असते. उघड उघड दिसतो सचिन सानप आहे, भास्कर केंद्रे आहे, तो फड एक आहे, उघड उघड आहेत ते. तुम्ही कशाला सावाचा आव आणताय? आणि आता एलसीबी ला येऊन बसला, एलसीबी सचिन सानपच चालवतो वाटत. आणि बारकाल्या बारकाल्या लोकांवरती बोलायला लावू नका, मोठमोठाले आका बघा. सचिन सानप हे ते कर्मचारी आहेत, हे हे तर जाणारच आहेत, हे यांची तक्रारी केल्यावर हे का राहणारच काय, हे सस्पेंड होतील. आणि माझं म्हणणं आहे, इतक्या दुष्कृत्य करणारे जर पोलीसमध्ये लोक असतील तर यांनी पोलिसी पोलीस सोड पद सोडून यांनी टोळ्या वगैरे कराव्यात.